नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे सध्या सैनिकी शाळेपाशी आणि या ठिकाणी आपण पाहतोय समोर पॅकिंग मशीनचं काम या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, आपण समोर जाऊन बघूया या ठिकाणी कशा पद्धतीने काम चालू आहे ते. मित्रांनो, सध्या सैनिकी शाळेपाशी मी आहे सध्या इथे. या ठिकाणी आपण पाहतोय समोर एक पॅकिंगचं काम या परिसरामध्ये सध्या चालू आहे. आपण साईडने पाहू शकतोय मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी नाल्या पण बनवण्यात आलेल्या आहेत. जवळपास पूर्ण काम या परिसरामध्ये होत आहे. आपण या ठिकाणी जे पाहतोय मित्रांनो, ही मशीन बीड रेल्वे स्थानकाकडे चाललेली आहे. सध्या सैनिक विद्यालयापाशी आहे, जवळपास म्हसोबा फाट्यापाशी. आणि या ठिकाणी पाहतोय आपण अजून एक मशीन मागच्या भागामध्ये आहे. आपण समोर पाहतोय या ठिकाणी मागे जी आपल्याला जी मशीन दिसते, अजून एक पॅकिंग मशीन मागच्या भागामध्ये आहे. बघतोय ती पण मशीन आता पुढे येते मित्रांनो.
दुसरं पण मशीन या ठिकाणी आपण पाहू शकतोय मागून आलेलं आहे मित्रांनो. आणि समोरच या ठिकाणी पाहतोय दोन मशीनच्या सहाय्याने या ठिकाणी पॅकिंग करण्याचं काम ह्या परिसरामध्ये सध्या चालू आहे. समोरच पाहतोय आता ही दुसरी पण मशीन मित्रांनो, पॅकिंग मशीन या ठिकाणी आलेली आहे. थोडंसं वेगळं मशीन आहे मित्रांनो हे, कारण की ते मशीन आणि ह्या मशीनमध्ये वेगवेगळे मशीन आहे ते. या ठिकाणी पाहतोय आपण हे काम सुरू होत आहे या ठिकाणी.
पाहू शकतो आपण.
मित्रांनो, थोडंसं पुढं आलो आहे मी म्हसोबा फाट्याच्या साईडला, बीड रेल्वे स्थानकाच्या साईडला. या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, मागे दोन मशनी आहेत आणि या साईडला मित्रांनो हा बीडकडे जाणारा मार्ग आहे, रेल्वे मार्ग. आणि मित्रांनो, जर ओव्हरऑल बघितलं तर बीडपर्यंत पूर्ण काम आता कंप्लीट झालेलं आहे, कारण की ही पॅकिंग मशीन जी आहे बीड रेल्वे स्थानकापर्यंत जाणार आहे आणि तिथून पुढं जी हायस्पीड चाचणी असते ती लवकरच होणार आहे मित्रांनो. कारण की या ठिकाणी आपण पाहू शकतो आहे नाल्या वगैरे पूर्ण अशा क्लीन बनवून या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण समोर पाहतोय, समोर ज्या ठिकाणी पॅकिंग मशीन आहे, पूर्ण जी पटरीची लेवल असते मित्रांनो, एका साईडने खालीवर जे झालेल्या पटऱ्या असतात, म्हणजे ज्या टायमिंगला फिटिंग करतात हे वर्कर्स आणि पटऱ्या ज्या खालीवर झालेल्या असतात त्या पटऱ्या या ठिकाणी लेवल केली जाते. काही ठिकाणी पटरी क्रॉस असते, काही ठिकाणी एक पटरी खाली एक पटरी वर आलेली असते, ती लेवल असेल तर ती लेवल या ठिकाणी केली जाते मित्रांनो.
मित्रांनो, लवकरच ही जी पॅकिंग मशीन आहे बीड रेल्वे स्थानकापर्यंत जाणार आहे. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. मित्रांनो, लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.